काम न करू करू हात माझ्या नाले फोड, हात माझ्या नाले फोड, माय बाईन तुझा लाड, माय बाईन तुझा लाड, गेला सासर घरी जड. माय बाईन तुझा लाड, गेला सासर घरी जड. लाडक्या लेकीचं तोंड जळत भाजीन, तोंड जळत भाजीन, तिथं साखर सोजीची, तिथं साखर सोजीची सव लावली आजीन, तिथं साखर सोजीची सव लावली आजीन. गोरी गोरी मैना माझी दिसती ग छान, माझी दिसती ग छान, बाई त्या गोऱ्या मैनाचा, बाई त्या गोऱ्या मैनाचा मला हाय ना अभिमान, त्या गोऱ्या मैनाचा मला हाय ना अभिमान. मंदी ग करणं फुलं, काना मंदी न करणं फुलं, लाडाची न लेक करती किलबिल, लाडाची न लेक करती किलबिल. जाईन सासराला डोळे ते पाणावले, जाईन सासराला डोळे ते पाणावले. लाडाची ग लेक लाडाच्या आईचे गुण, लाडाच्या आईचा गुण, होणार कोणाची तू सून, होणार कोणाची तासून, मन ऐकून झालंय शून्य, होणार कोणाची तासून, मन ऐकून झालंय शून्य. चीन लेकन वाट लावली आईन, बसली गाडी मंदी मागा फिरून.